तर आता दुसऱ्या टप्प्याकडे आपण वळणार आहे. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा लढत ही अगदी रंगतदार होती अनेक मतदारसंघांमधली आणि त्यातल्या त्यात सुरुवात जिथून आपण करतोय तो बुलढाणा मतदारसंघ. तर तिथला बुलढाण्याबद्दल काय वाटतं आता, म्हणजे VPCचा रिपोर्ट काय सांगतोय?
तर VPCचा रिपोर्ट आपल्याला असं सांगतोय, म्हणजे बुलढाण्यामधून शिवसेना शिंदे गटाचे प्रताप जाधव जे की विद्यमान खासदारच होते, त्यानंतर त्यांच्या विरोधात उभा राहिलेले शिवसेना ठाकरे गटाचे नरेंद्र खेडकर, म्हणजे इथं सुद्धा शिवसेना विरुद्ध शिवसेना अशा प्रकारची फाईट झाली आहे. पण याच्यात सुद्धा शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर यांनी सुद्धा उडी मारल्याने इथली लढाई ही तिघांमध्ये म्हणजे तिरंगी झालेली आहे, हे आपल्याला इथून पाहायला मिळते.
ती तिहेरी झाली.
इथले जे विद्यमान खासदार आहेत प्रताप जाधव, त्यांच्याबद्दल स्थानिक लोकांमध्ये, तिथल्या नागरिकांमध्ये नाराजी तर आहेच, परंतु तरी सुद्धा मराठा आरक्षणाचा मुद्दा इथं जरा जास्त पाहायला मिळाला आणि त्यामुळं जातीय समीकरण आपल्या बाजूने वळवण्यासाठी सुद्धा त्यांनी एक आपली शक्कल लढवली असं म्हणता येईल. तर त्यांनी बंजारा समाज म्हणजे त्या मतदारसंघामध्ये बंजारा समाजाला आपल्याकडे वळवण्यासाठी संजय राठोड यांची सभा बंजारा समाज बहुल असणाऱ्या भागामध्ये घेतली. तर OBC बहुल भागामध्ये पंकजाताई मुंडे तर धनंजय मुंडे यांची सभा भरवली. आणि इतकंच नव्हे तर माळी बहुल जिथं समाज आहे तर त्या ठिकाणी छगन भुजबळ यांची सभा लावत त्यांनी त्या त्या समाजाच्या नेत्यांना तिथं तिथं बोलवून सभा लावून ती मतं आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला होता. शिवाय उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचीही सभा झाली, त्यामुळे त्यांचाही इम्पॅक्ट, त्या सभेचा परिणाम लोकांवर झालेला पाहायला मिळाला. दुसऱ्या बाजूने विचार केला तर पक्षफुटीनंतर गद्दारीचा बसलेला ठपका हा त्या भागामध्ये ठळक जाणवलेला पाहायला मिळाला. शिवाय विद्यमान खासदार असताना सुद्धा कामं न करणे किंवा जनसंपर्क कमी करणे ही त्यांच्याबद्दलची असणारी नाराजी. आणि हे असं असलं तरी सुद्धा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून जे रविकांत तुपकर आहेत त्यांनी विविध आंदोलनांमध्ये सहभाग घेतला होता, त्यामुळे ते शेतकऱ्यांशी फार जवळीकतेचे झाले होते. त्यामुळे ग्रामीण भाग असेल किंवा जिथं शेतकरी बहुल भाग असेल तर त्या भागामध्ये रविकांत तुपकर यांना मानणारा गट जास्त होता, त्यामुळे त्यांनीही उडी मारली आणि त्याचा फटका कदाचित या दोन्ही उमेदवारांना बसण्याची दाट शक्यता आहे. आणि बाकी दोन्ही शिवसेनेचेच उमेदवार म्हणता येतील, म्हणजे भले फूट पडली शिंदे गट आणि ठाकरे गट झाला तरी सुद्धा शिवसेनाच पक्षाच्या मतांमध्ये फूट झालेली इथं पाहायला मिळते. आणि याच्यामुळे जर ह्या साऱ्या गोष्टींचा विचार करता VPCचा पोल असा आलेला आहे की नरेंद्र खेडकर यांचा ग्रामीण भागामध्ये जास्ती करून प्रभाव असल्यामुळे या ठिकाणी प्रभाव असला तरी सुद्धा महायुतीचा पाठिंबा असेल किंवा त्यांनी केलेली बूथ रचना किंवा त्यांचं जे कॅडर असेल या सगळ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी संभाव्य असा उमेदवार जिंकतील ते म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे प्रताप जाधव हे जिंकतील अशी दाट शक्यता आहे. याच्यानंतर अकोला लोकसभा, त्याबद्दल
म्हणजे प्रताप जाधव यांनी गड राखलाय असं म्हणू शकतोय आपण बुलढाण्याचा.
हां. हां.
तर आता काय होतंय ते नक्की कळेल 4 तारखेला, पण तो हा रिपोर्ट आणि तिथले मुद्दे तुम्हाला लक्षात आलेच असतील. तर याच्यानंतर अकोलावरती आपण जातोय. अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर इथं सुद्धा तिरंगी लढत झाली. ज्या म्हणजे जे महानाट्य अनेक दिवसांपासून चालू होतं, वंचित महाविकास आघाडीसोबत येईल असं चर्चा सुरुवातीपासून होती. मात्र वंचितनं शेवटपर्यंत भूमिका घेत असताना महाविकास आघाडीकडून सुद्धा काही कमतरता राहिल्या गेल्या असतील किंवा वंचितकडून पण काही राहिल्या गेल्या आणि त्यामुळे ती युती होऊ शकली नाही, आघाडीमध्ये एकत्रित येऊ शकले नाहीत हे सगळे प्रकाश आंबेडकर असतील किंवा इतर महाविकास आघाडीमधले नेते एकत्र होऊ शकले नाहीत.
हं.
मात्र तरीसुद्धा इथून स्वतः प्रकाश आंबेडकर निवडणुकीच्या मैदानात उतरलेले होते. सोबतच काँग्रेसचे अभय पाटील मैदानात होते आणि भाजपचे अनुप धोत्रे हे मैदानात होते. तिरंगी लढतीमध्ये इथं जर बघायला गेलो तर आपण शेवटपर्यंत असं म्हटलं गेलं की वंचितचा फॅक्टरचा फायदा हा भाजपला होईल, किंवा काही जणांचं असं मत होतं की इथं अभय पाटील हे इतका चांगला जनसंपर्क त्यांचा आहे, लोकांमध्ये त्यांची चांगली क्रेज आहे, तर अभय पाटील सहज जिंकून जातील किंवा बराचसा मतदार हा तिथं असणारा SC असेल, ST असेल किंवा इतर समाजाचा जो आहे, वंचित समाजाचा जो आहे हा सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांची मतं सुद्धा ही एका बाजूला इकडं प्रकाश आंबेडकरांना मिळतील असं म्हटलं जातंय.
हं.
मग असं असताना प्रकाश आंबेडकर निवडून येतील का अशी जर चर्चा केली तर ह्या रिपोर्टमध्ये जे मुद्दे जेवढे समोर आले त्याचा आम्ही विचार केला तर प्रकाश आंबेडकरांना अकोला हा जडच जाणार आहे आणि अभय पाटील यांची क्रेज चांगली असताना सुद्धा अभय पाटील आणि प्रकाश आंबेडकर यांची मतं विभागली जातात एकमेकांमध्ये आणि त्याचा फायदा कुठेतरी काही प्रमाणात का असेना हे भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे घेऊन जात आहेत आणि त्यामुळं काही फरकाने का असेना VPCच्या रिपोर्टनुसार इथे अनुप धोत्रे हे विजयी होत आहेत.
हं. अच्छा. आणि बऱ्यापैकी तिथले जे विधानसभेचे आमदार आहेत त्यातले 4 जवळपास हे भारतीय जनता पार्टीचेच आहेत, त्यामुळे पक्षीय बलाबल सुद्धा त्यांच्याच बाजूनं चांगलं आहे.
चांगलं आहे.
याच्यानंतर अमरावती लोकसभा मतदारसंघ हा सुद्धा फार महाराष्ट्रातल्या विदर्भ भागामध्ये फार चर्चेला जाणारा मतदारसंघ होता आणि येथून भारतीय जनता पार्टीच्या नवनीत राणा, त्याचबरोबर प्रहारचे दिनेश बुब आणि काँग्रेसचे बळवंत वानखेडे अशा तिघांमध्ये इथं लढत झाली होती. नवनीत राणा या तर विद्यमान खासदार होत्याच, परंतु त्यांच्याबद्दल बरीचशी म्हणजे अगदी विरोधी किंवा लोकांच्यातच नव्हे तर त्यांच्याच पक्षामध्ये महायुतीमध्येच प्रचंड नाराजी होती, कारण त्यांना उमेदवारी मिळू नये याच्यासाठी भारतीय जनता पार्टीमधीलच काही स्थानिक नेते विरोध करीत होते, मात्र तरी सुद्धा त्यांना उमेदवारी मिळाली. त्यामुळे जे स्थानिक नेते आहेत महायुतीचे ते खरंच निवडणुकीच्या प्रचारामध्ये त्यांनी मनापासून प्रचार हा सक्रिय राहिले का हा चिंतनाचा मुद्दा आहे.
तितके सक्रिय राहिले का हा चिंतनाचा मुद्दा आहे.
शिवाय या मतदारसंघामध्ये बौद्ध आणि मुस्लिम समाजाची मतं अधिक आहेत.
आणि प्रहारचा उमेदवार या ठिकाणाहून उभारल्यामुळे आघाडीच्या मतांमध्ये सुद्धा फूट होण्याची दाट शक्यता आहे. कारण इथल्या जर विधानसभा मतदारसंघांचा विचार केला तर त्याच्यामध्ये 2 आमदार हे प्रहारचे आहेत आणि त्यातले एक स्वतः बच्चू कडू आहेत. बच्चू कडूंचा सुद्धा बऱ्यापैकी प्रभाव आहेच. अचलपूर या विधानसभा मतदारसंघातून ते आहेत आणि त्यामुळे त्यांचा सुद्धा बऱ्यापैकी प्रभाव आहेच. परंतु नवनीत राणा यांच्या बाबतीत मतदारसंघात असलेली प्रचंड नाराजी, पक्षांतर्गत रोष, यशोमती ठाकूर, राहुल गांधी यांच्या झालेल्या सभांचा इम्पॅक्ट, या साऱ्या गोष्टींचा विचार करता VPCनं असा पोल दिलेला आहे की या लोकसभा मतदारसंघातून संभाव्य असे विजयी उमेदवार होतील ते म्हणजे काँग्रेसचे बळवंत वानखेडे.
काँग्रेसनं बाजी मारली असं म्हणू शकतो. म्हणजे जसं अकोल्यात आपण बघितलं, अकोल्यामध्ये वंचितचा आणि काँग्रेसची मतं विभागली गेल्यामुळे धोत्रेंना तिथं फायदा झाला. तसंच इथं भाजपची, अर्थात इथं नवनीत राणांची आणि त्याचबरोबर बच्चू कडूंची प्रहारची मतं विभागली गेल्यामुळे त्याचा फायदा काँग्रेसला इथं होताना दिसतोय. म्हणजे दोन्हीकडे जरासं ती साम्य तुम्हाला त्या एका गोष्टीचं जाणवेल. तर याच्यानंतर वर्धा लोकसभा.
वर्धा. वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे रामदास तडस जे की विद्यमान खासदारच होते आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमर काळे असे दोघे रिंगणात उतरले होते. म्हणजे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी दुरंगी लढतच इथं पाहायला मिळाली. इथल्या जर लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर इथल्या देवळीचे जे आमदार आहेत रणजित कांबळे, त्यांचा त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड वट आहे. त्यामुळे त्यांची जी मतं आहेत ती बऱ्यापैकी महाविकास आघाडीच्या बाजूने वळू शकतात. शिवाय पक्षाचं जर बलाबल आपण बघितलं तर त्या ठिकाणी जे 6 पैकी 5 आमदार आहेत ते बऱ्यापैकी महायुतीच्या बाजूने आहेत. जातीय समीकरणांचा जर आपण विचार केला तर तिथं तेली आणि कुणबी समाजाचे मतदार अधिक आहेत असा VPCचा जो अंदाज आहे, म्हणजे त्यांनी जो तिथं जाऊन ग्राउंडला जाऊन जो पोल काढलेला आहे त्यातून तेली आणि कुणबी समाजाचे मतदार अधिक आहेत. रामदास तडस हे तेली समाजाचे आहेत तर अमर काळे हे कुणबी समाजाचे आहेत. त्यामुळे त्या जात समाजातल्या मतांमध्ये सुद्धा विभागणी होऊ शकते. म्हणजे तेली समाजाची मतं ही तडस यांना जाऊ शकतात तर कुणबी समाजाची मतं ही काळे यांच्या बाजूने जाऊ शकतात. वर्धा हा काँग्रेसचा बालेकिल्ला असं म्हटलं जात होतं आणि यंदा सुद्धा महाविकास आघाडीकडून काँग्रेसचाच उमेदवार दिला जावा अशा प्रकारची चर्चा अगदी स्थानिक नेते असतील किंवा लोकांमध्ये होती. परंतु काँग्रेसचा उमेदवार न देता राष्ट्रवादी शरद पवार गटाचा उमेदवार दिल्यामुळं काँग्रेसचे तिथले स्थानिक जे नेते आहेत ते खरंच मनापासून प्रचारात उतरतील का किंवा त्यांची नाराजी दूर झाली आहे का, हा सुद्धा एक चिंतेचा किंवा एक प्रश्नचिन्ह त्याच्यासमोर म्हणता येईल.
त्याचबरोबर म्हणजे ज्या वेळेला निवडणूक जाहीर झाली तेव्हा रामदास तडस यांची सून पूजा तडस, तर त्यांना मारहाण केली गेली, अशा प्रकारची चर्चा किंवा ती बातमी पूर्ण मतदारसंघामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाली आणि त्यामुळे त्याचा एक इम्पॅक्ट त्यांच्या जी मतं मिळू शकतात तर त्याच्यावर पडू शकण्याची शक्यता, दाट शक्यता इथं पाहायला मिळते.
मारहाण केली गेली होती.
मात्र एकंदरीत ह्या साऱ्या गोष्टींचा विचार केला तरी सुद्धा महायुतीच्या बाजूनं असणारा फुल सपोर्ट असेल, म्हणजे त्यांचं जे काही नियोजन आहे, व्यवस्थापन आहे, तर फक्त ह्याच नाही तर महाराष्ट्रात जिथं जिथं त्यांनी उमेदवार दिलेले आहे तर तिथलं त्यांचं व्यवस्थापन हा एक त्यांचा प्लस पॉईंट आहे आणि तसाच इथं सुद्धा तो प्लस पॉईंट ठरलेला आहे महायुतीचा. आणि त्यामुळं VPCच्या पोलनुसार या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पार्टीचे रामदास तडस हे बाजी मारू शकतात असं सांगितलं गेले.
तर यानंतरचा पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे यवतमाळ वाशिमचा. तर यवतमाळ वाशिम हा मतदारसंघ सुद्धा इंटरेस्टिंग राहिलेला आहे, कारण इथं जर बघितलं असेल आपण तर ऐन वेळेलाच सगळ्यात शेवटच्या टप्प्यामध्ये भावना गवळी यांची उमेदवारी कापण्यात आली, बरोबर?
हो.
आणि त्यानंतर मग लगेच तिथून जिकडं म्हणजे हिंगोलीमध्ये हेमंत पाटलांची उमेदवारी कट केली आणि त्यांच्या मिसेस राजश्री पाटील यांना त्यांचं माहेर असणाऱ्या यवतमाळमधून यवतमाळ वाशिम मतदारसंघातून निवडणुकीला संधी दिली. याच्यामुळे झालं काय, ऐन वेळेत 15 ते 20 दिवस फक्त शिंदेच्या या उमेदवाराला मिळाले होते आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंची सहानुभूती असणारे देशमुख तिथं उमेदवार होते, संजय देशमुख. मग एका बाजूला संजय देशमुख 3 महिने, 4 महिने, 5 महिन्यांपासून तयारी करत होते, तर इकडं 15-20 दिवस मिळालेला उमेदवार अर्थात राजश्रीताई पाटील. मग या दोन कॅन्डिडेटमध्ये झालेली ही निवडणूक होती. मात्र इथं असं झालंय की कॅडर बेस जर बघितलं तर कॅडर बेस हा साधारणतः 6 विधानसभांमध्ये तिथल्या ज्या आहेत बऱ्यापैकी 5 आमदार तर सरळ सरळ भाजपचे होते आणि एक राष्ट्रवादी अजितदादा पवार गटांचे होते. अर्थात सरळ सरळ तिथं एक 4 भाजपचे होते आणि एक शिंदे साहेबांचे होते, संजय राठोड.
4 भारतीय जनता पार्टीचे शिंदे गटाचे एक होते. हा,
तर असे एकंदर बघितलं तर 6च्या 6 आपण म्हणू शकतोय की महायुतीचेच होते.
महायुतीचे
त्यामुळे कॅडर बेस हा या राजश्री पाटलांसाठी चांगला मिळालेला होता, मात्र त्यांना वेळ कमी मिळालेला होता. दुसऱ्या बाजूला बघितलं तर इकडं शिवसेनेनं सुद्धा चांगली ताकद लावलेली होती, प्रचाराचे मुद्दे सुद्धा त्यांचे ठळक अधोरेखित करण्याचे होते. मात्र कॅडर बेस झालेलं काम खालचं ग्राउंडचं बघता, नियोजनबद्धता त्या कामामधली बघता तिथून नक्कीच 100% असं म्हणू शकत नाही, परंतु राजश्री पाटील ह्या चांगल्यापैकी थोड्या प्रमाणात का असेना पुढारलेल्या आहेत, चांगली दिलेत.
कमी कालावधीत चांगली प्रभाव टाकण्याचं काम केलं.
आणि तरी म्हणून इथून VPCच्या रिपोर्टमध्ये सुद्धा राजश्री पाटील याच आघाडीवरती राहत आहेत आणि संजय देशमुख काही फरकाने का असेना पिछाडीवरती या मतदारसंघामध्ये राहत आहेत.
याच्यानंतरचा hingoli loksabha मतदारसंघ.
hingoli loksabha मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार जे होते हेमंत पाटील, त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली होती अंतिम टप्प्यापर्यंत, परंतु अचानकपणे भारतीय जनता पार्टीनं रोष दाखवला, त्यांना उमेदवारी नको असं म्हटलं आणि ती उमेदवारी कॅन्सल झाली आणि त्यांच्या जागी शिंदे गटाचे बाबूराव कदम यांना उमेदवारी मिळाली. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे नागेश पाटील आष्टीकर अशा दोघांमध्ये लढत झाली, म्हणजे शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळाली. महायुतीच्या उमेदवाराबाबत शेवटपर्यंत असलेली साशंकता यामुळं महायुतीच्या बाजूने या ठिकाणी निगेटिव्ह वातावरण होतं. शिवाय गद्दारीचा पडलेला ठपका सुद्धा तिथं जास्त ठळक पाहायला मिळाला. शिवसेनेच्या फुटीनंतर शिंदे गटातील नेत्यांबद्दलची ती नाराजी होतीच आणि उद्धव ठाकरे यांच्या बाजूने जी सहानुभूतीची लाट होती ती बऱ्यापैकी या भागामध्ये जास्त पाहायला मिळाली. नागेश पाटील आष्टीकर यांचा सुद्धा प्रभाव होता, ते रोखठोक नेते आहेत, विविध प्रश्नांवर रोखठोकपणे बोलत असतात, त्यामुळे त्यांचाही प्रभाव आहे. एकंदरीत या लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर या ठिकाणी संभाव्य विजयी उमेदवार VPCनं सांगितलेले आहेत ते म्हणजे नागेश पाटील आष्टीकर, जे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे.
तर इथं उद्धव ठाकरेंना बऱ्यापैकी हिंगोली जिंकता येते, काबीज करता येते. यानंतर आपण नांदेडकडे जाऊयात. तर नांदेडमध्ये पाहिलं तर आपल्याला नांदेडची समीकरणं लक्षात आली असतील तर अशोक चव्हाणांनी ज्या पद्धतीनं अशोक चव्हाणांना भाजपनं कशा पद्धतीनं आपल्याकडे घेतलं आणि त्याच्यानंतर मग नांदेड म्हणजेच अशोक चव्हाण यांचा बालेकिल्ला असं समजलं जायचं बऱ्याच वर्षांपासून. आणि तिथं विद्यमान खासदार आहेत ते प्रताप चिखलीकर, अर्थात अशोक चव्हाणांचे एकेकाळचे ते विरोधीच होते, परंतु अशोक चव्हाण आल्यानंतर ते तितके खुश होते का आणि अशोक चव्हाण त्यांच्यासाठी तितकं काम करतील का, हा सुद्धा एक चिंतनाचा मुद्दा होता. मात्र तरीसुद्धा तिथून चिखलीकरांना पुन्हा प्रतापराव चिखलीकरांना उमेदवारी देण्यात आली. विरोधात कोण उमेदवार असेल हा मोठा प्रश्नचिन्ह होता, चिंतनाचा मुद्दा होता. मात्र तिथं विरोधात सुद्धा काँग्रेसनं वसंतराव चव्हाण यांना, अर्थात चव्हाण नावाच्याच एका व्यक्तीला, अर्थात त्यांचं सुद्धा तिथं प्रस्थ वसंतरावांचं चांगलं आहे, त्यांना तिथं उमेदवारी दिली. लढत चुरशीची झाली. तिथं असं वाटलं जात होतं की वसंतराव चव्हाणांना इतकं जमेल की नाही, टफ देता येईल की नाही, चिखलीकर सहज जिंकतील की काय, असं सुरुवातीला वाटत होतं. मात्र तरीसुद्धा वसंतराव चव्हाणांनी इतकी चांगली टक्कर या मतदारसंघात दिली आहे की आज सुद्धा चिखलीकरांसारखा मातब्बर असणाऱ्या तिथल्या नेत्यांना ते बीट करून पुढे जात आहेत असं VPCचा रिपोर्ट आपल्याला सांगतोय.
निश्चितच VPCचा रिपोर्ट हा तिथलं ग्राउंडचं जे लोकांची चर्चा आहे त्यातून अगदी प्रॅक्टिकल काढलेलाच आहे. याच्यानंतर परभणी लोकसभा मतदारसंघ, याच्यामध्ये रासपचे म्हणजे महायुतीकडून जे मित्रपक्षाचे उमेदवार एकमेव होते ते म्हणजे रासप, आणि रासपचे जे महादेव जानकर ते रिंगणात होते. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय जाधव उर्फ बंडू जाधव हे निवडणूक रिंगणामध्ये उतरले होते. परभणी लोकसभा मतदारसंघ हा शिवसेना आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असं समजला जातो.
या लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे 3 आणि महायुतीचे 3 असं समसमान बलाबल म्हणता येईल. मराठा आणि मुस्लिम मतं ही बऱ्यापैकी बंडू जाधव यांच्या बाजूनं, तर OBC मतं ही महादेव जानकर यांच्या बाजूने आहेत. महादेव जानकर यांचं जे चिन्ह आहे शिट्टी, त्याच शिट्टीवर लढण्यासाठी ते ठाम होते. म्हणजे महायुतीनं त्यांना असं सांगितलं होतं की तुम्ही आमच्या चिन्हावर लढा, मात्र ते आपल्याच चिन्हावर आणि आपल्याच पक्षावर ठाम होते. मात्र तरी देखील त्यांना महायुतीनं त्यांची ती अट मान्य करून त्यांना उमेदवारी दिली गेली. स्थानिक विरुद्ध बाहेरचा उमेदवार अशी चर्चा किंवा हा विषय तिथं फार ठळक होता. शिवाय बबनराव लोणीकर यांची सुद्धा बाहेरील उमेदवार देऊ नका अशी अजित पवारांना साध होती, मात्र तरी सुद्धा बाहेरील असणाऱ्या महादेव जानकर यांना तिथं उमेदवारी दिली गेली. त्यामुळे लोणीकर यांची 100% त्यांना साथ मिळते की नाही याबद्दल सुद्धा शंका आहे. आणि याचा फायदा आणि बंडू जाधव यांचा सुद्धा एक चांगला प्रस्थ आहे, ते विद्यमान खासदारच आहेत, जनसंपर्क चांगला आहे, त्यामुळे ही निवडणूक बंडू जाधव यांच्या पथ्यावर पडू शकते आणि या लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बंडू जाधव हे VPCच्या पोलनुसार निश्चितच बाजी मारू शकतात.